शुभविवाह या मालिकेच्या एकोणतीस जूनच्या भागामध्ये आता इकडे भूमी सांगत असते, दोन्ही लग्न इथेच कशासाठी? मला नाही वाटत दोन्ही लग्न इथे करायची काही गरज आहे म्हणून. यावरती मानसी म्हणते, अगं ताई असं काय करतेस, म्हणजे तू एक गोष्ट लक्षात घे ना, जर तुमच्या दोघांची लग्न इकडे झाली तर दोन्ही लग्न आम्हाला अटेंड करता येतील. त्यावरती आजी म्हणते, कसं आहे ना, म्हणजे बघ आता ह्या दोघींची तू बहीण, त्या दोघींना तुझं पण लग्न अटेंड करायचं असणार आणि ह्या दोघींचा आकाश धीर, त्यामुळे आकाशचं लग्न पण अटेंड त्यांना करायलाच पाहिजे ना, आणि आम्हाला सुद्धा, तू सुद्धा आमचीच आहेस ना, मग आम्हाला सुद्धा तुझं लग्न पाहायचं आहे. त्यामुळे आपण वेगवेगळ्या ठिकाणी पण एकाच घरामध्ये एकाच मुहूर्तावरती हे लग्न केलं तर बरं पडेल की, काय वाटते तुला? यावरती आता माधवराव म्हणतात, भूमी अगं ते लोक इतकं समजवत आहेत तुला, इतकं मनवत आहेत, तर एखाद्याला नकार नको ग देऊस. म्हणजे त्यांचं जर मन असेल ना की हे लग्न त्यांच्या इकडे करावं तर तू या सगळ्याला होकार दे ना, असं म्हणत आता माधवराव सुद्धा भूमीला समजवण्याचा, तिला मनवण्याचा प्रयत्न करत असतात. फायनली आता मानसी म्हणते, ताई नको नको हा म्हणूस आता. त्यावरती भूमी म्हणते, ठीक आहे, तुमची जर का सगळ्यांचीच इच्छा ही आहे तर मी या लग्नाला तयार आहे, असं म्हणत भूमी आता या लग्नाला तयार होते. पण नीलांबरीचा चेहरा पडतो. नीलांबरी विचार करते, काय गरज काय या लोकांना हे सगळे धंदे करण्याची, म्हणजे आता लग्न परस्पर वेगवेगळ्या ठिकाणी होत होतं, पण ह्या आता रागिणी ताईंचं तरी काय मोठं बिनसत होतं, म्हणजे कशासाठी हे लग्न रागिणी ताईंनी सुद्धा आता या ठिकाणी करायची गरज होती. मला नाही वाटत की रागिणी ताईंनी जे केलं ते योग्य केलं म्हणून, असं म्हणत नीलांबरी चिडलेली असते. आजी म्हणते, ठीक आहे मग मग तू आत्ताच्या आत्ता सगळं सामान घेऊन आता आमच्या घरी ये, जेणेकरून तिकडूनच तुझे सगळे विधी आपण करूया, असं म्हणत आता इकडे आजी भूमीला आपल्या घरी बोलवत असते. भूमी आता होकार देते आणि ती सांगते, ठीक आहे मी तुमच्या घरी येते. पण असं म्हणत तिला वेदांगीचा चेहरा आठवतो. वेदांगीने आकाशपासून लांब राहा. त्यावरती मानसीला लक्षात येतं की वेदांगीचं ही बोलती आहे. त्यावरती आता मात्र लगेचच इकडे मानसी म्हणते, हे बघ वेदांगीची काळजी तू करू नकोस, म्हणजे रागिणी आत्या आजी यांनी मिळून वेदांगीला समजवलेलं आहे, त्यामुळे ती काळजी तू करू नकोस, तिला सुद्धा हे सगळं मान्य आहे. आता तिला मान्य आहे म्हटल्यावरती मग मात्र भूमीला नकार देण्यासाठी काही कारणच नसतं आणि ती आता बॅग भरून त्यांच्या घरी जायला, महाजनांच्या घरी जायला तयार होते. ज्या वेळेला भूमी महाजनांच्या घरी येत असते तोपर्यंत इकडे आकाशने खूप सारी छान तयारी केलेली असते आणि आकाशने भूमीच्या स्वागतासाठी जंगी तयारी करत भूमीचं स्वागत केलेलं असतं. भूमी म्हणते, हे काय आहे सगळं? यावरती आकारात आता मात्र मानसी म्हणते, ताई म्हणजे या घरामध्ये आता तू फक्त आमची बहीण म्हणून नाही येत आहेस तर, असं म्हणत आता आकाश मनात म्हणत असतो, तू माझी बायको म्हणून भूमी या घरात येतेस, आता या घरामध्ये तुझीच सत्ता चालणार आहे, तू कधी एकदा इकडे येतेस, तुला कधी एकदा सगळं आठवते आणि या घरावरती तू कधी राज्य करतेस याचीच मी वाट पाहतोय, असं म्हणत आकाश खूप खुश झालेला असतो आणि तो भूमीची वाटच पाहत असतो कधी भूमी घरात येते.
आता भूमीचं स्वागत केलं जातं. गुलाबाच्या पाकळ्या आचं ताट आता आकाशच्या हातात असतं आणि तो भूमीची आरती ओवाळून तिला आत घेतो. तिच्या अंगावरती गुलाबाच्या पाकळ्या उधळत असतो. भूमी खूप खुश झालेली असते, एवढं सगळं माझ्यासाठी कशाला? आणि त्याच वेळेला तिच्या मनामध्ये एक विचार येतो, म्हणजे आकाश तू हे सगळं माझ्यासाठी करतोयस ना, मला खूप छान वाटतंय, पण दुसऱ्या क्षणाला तुझं लग्न वेदांगीसोबत आणि माझं भानुशालींसोबत हे जेव्हा माझ्या मनात येते ना तेव्हा माझ्या मनामध्ये एक अनामिक हुरहुर लागते. ही हुरहुर कसली आहे, हे सगळं का होतंय याचं मला काही कळत नाहीये, पण काहीतरी होतंय मला, असं म्हणत आता मात्र भूमी स्वतःशीच विचार करत असते. तोपर्यंत इकडे थांबा असं म्हणत भानुशालींची एंट्री झालेली असते. आता भानुशालींची एंट्री झाल्यावरती भानुशाली म्हणतात, काय आहे आकाश, म्हणजे आपल्या मैत्रिणीचं एकटी एकटीचं स्वागत करशील का? अरे माझं सुद्धा लग्न आहे ना तिच्यासोबत, आमच्या दोघांचं सोबत लग्न होणार आहे, मग स्वागत सुद्धा आमच्या दोघांचं झालं पाहिजे काय? मला तर खात्री आहे की तुला आमच्या दोघांचं स्वागत करायला नक्की आवडेल, असं म्हणत भानुशाली स्वतः स्वतःला इन्व्हाइट करून भूमीच्या बाजूला येऊन उभे राहतात आणि स्वागत करण्यासाठी जबरदस्ती करायला लागतात. आता मात्र आकाश म्हणतो हो तर, असं म्हणत आकाश आपल्या हातामधल्या गुलाबाच्या पाकळ्यांची थाळी आता खाली पाडतो आणि भानुशालीला म्हणतो उप्स सॉरी हं, म्हणजे कसं आहे तुमचं स्वागत तर मला करायचंच होतं, पण हे काय घडलं बघा बरं, म्हणजे हे जे घडलं ना त्यामुळे तुमचं स्वागत आत्ता तरी मला नाही करता येणार, असं म्हणत आकाशने भानुशालींना अचूक मात दिलेली असते आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी नकारच दिलेला असतो. आता मात्र सगळेजण आत येतात, पण चिडलेली वेदांगी रागिणीवरती खूप रागवलेली असते. म्हणजे आत्या मला हे काही आवडलं नाही हा, म्हणजे तू हे दोन लग्न एकत्र का केलीस? यावरती रागिणी म्हणते अग्गो बाई, म्हणजे इतका राग आला का? तुला कळत नाहीये या सगळ्यामध्ये सुद्धा माझी खेळी आहे, तू काळजी करू नकोस, आकाशचं लग्न तुझ्याच सोबत होणार आहे आणि ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, त्यामुळे या सगळ्यावरती तू काळजी करू नकोस, जे काही करायचं ते नक्की चांगलं होईल, तू फक्त वाट बघत बस, असं म्हणत रागिणी सगळ्यांनाच खेळवत असते. फक्त आपलं हे व्यवस्थित झालं पाहिजे एवढंच तिचं म्हणणं असतं. या पलीकडे कुणाचं काही चांगलं हो कुणाचं काही वाईट हो याचं तिला काही काही पडलेलं नसतं. आणि ती आता वेदांगीला पण आपल्या गोड गोड बोलण्यामध्ये भुलवून टाकते. वेदांगी विचार करते, नाही नाही तू काहीही म्हटलीस ना तरीसुद्धा मला हे लग्न इथे झालेलं आवडतच नाहीये. वेदांगी रागिणीच्या वरची हुशार असते, तिला रागिणीचा कपटी डाव साधारण कळत असतो, कारण कपटी माणसालाच कपटी माणसाचा डाव कळत असतो. इकडे भूमीला मानसी तयार करत असते. मानसी छानपैकी भूमीला तयार करते. तयार करता करता ती भूमीला सांगत असते, भूमिताई म्हणजे ना मला तुला काहीतरी विचारायचं आहे, तुला ना खूप सुंदर दिसतेस ग तू, पण मी जे सांगते ना ते आता नीट ऐक, असं म्हणत आता मात्र एक सिच्युएशन तुला देते, त्या सिच्युएशनमध्ये तुला कुणाची आठवण पहिले येईल हे तू मला सांगशील का? यावरती भूमी म्हणते कसली ग सिच्युएशन? त्यावरती मानसी सांगते हे बघ, म्हणजे एखाद्या कंपनीत तू काम करते आहेस, एखाद्या कंपनीत तू काम करता करता अचानकपणे तुला कळलं की एक माणूस आहे ना तो कंपनीशी गद्दारी करतोय आणि त्या माणसाचं नाव तू मॅनेजरला सांगितलंस. मॅनेजरला त्या माणसाचं नाव सांगितल्यावरती त्या माणसाने तुझ्यावरती राग काढण्यासाठी खूप मोठा डाव रचला. तुझ्यावरती राग काढण्यासाठी ज्या वेळेला डाव रचला त्यावेळेला तुला मारण्यासाठी तो आला आणि भूमीला त्या घट इनामदारांच्या इनामदारांच्या कंपनीत घडलेली सगळी घटना आपल्या डोळ्यासमोर उभी राहते आणि जसंच्या तसं मानसी तिला सांगत असते. मानसी म्हणते बघ, म्हणजे तुझ्यासमोर तो माणूस आला, तुला त्याने जर का काही मारण्याचा प्रयत्न केला, तुला एका खुर्चीला बांधून ठेवलं, खुर्चीला बांधून झाल्यावरती सगळीकडे रॉकेल ओतलं आणि तुला जाळण्याचा प्रयत्न केला, तर या क्षणाला तुला कुणाची आठवण येईल? म्हणजे या सगळ्या प्रसंगामधून तू सोडवण्यासाठी कुणाला बोलवशील? यावरती भूमी पटकन बोलते आकाश. आकाश बोलल्यावरती मानसी म्हणते का ग, म्हणजे तुला भानुशालींना का नाही बोलवावं असं वाटलं? आता या गोष्टीचा विचार भूमीसुद्धा करायला लागते, म्हणजे का असं माझ्या बाबतीत घडलं, मी भानुशालींचं नाव का नाही घेतलं, मी आकाशचंच नाव का घेतलं? भूमीला एक न शंभर मनामध्ये अनेक प्रश्न यायला लागतात आणि मानसी म्हणते ताई तू विचार कर ना की या सगळ्यामध्ये तू भानुशालींचं नाव का नाही घेतलंस? भूमी म्हणते नाही ग मनू, मला खरंच नाही विचार करवत आहे, मला विचारच करवत नाहीये की मी भानुशालींचं नाव का नाही घेतलं, असं का झालं, तसं का झालं, खरंच नाही मला काही सुचत आहे. मानसी म्हणते ताई शांत हो, शांत हो, नको जास्त स्ट्रेस घेऊस तू. हे बघ तुला वाटलं ना, कारण आकाश जिजू तुझ्या जवळचे आहेत, तुला का वाटलं याचा तू मनावरती विचार कर. त्या क्षणाला तुला भानुशालींचं नाव का नाही तोंडात आलं हा तुझ्या मनाशी विचार कर, असं म्हणत मानसीने बरोबर भूतकाळाची आठवण करून देत भूमीला अचूक जागेवरती आणून सोडलेलं असतं. इथून भूमीची खरी प्रक्रिया चालू होत भूमीला आता हळूहळू आठवण्याला सुरुवात होणार असते. इकडे आता चुडा भरण्याचा कार्यक्रम असतो. लग्नामधला विधी आता चुडा भरणं हा चालू होतं. चुडा भरायच्या वेळेला भानुशाली म्हणतात हे बघा दादा, हा चुडा मी माझ्या बायकोसाठी आणलेला आहे, हा चुडा भरा. त्याच वेळेला आकाशच्या हातामध्ये एक चुडा असतो आणि तो चुडा त्याने भूमीसाठी सिलेक्ट केल्यावरती वेदांगी म्हणते आकाश हा चुडा किती छान आहे, ओ दादा हा चुडा मला भरा. मानसी म्हणते असं काय करते सगळं, तू दुसरा चुडा भर ना, दुसरा चुडा किती छान आहे. यावरती वेदांगी हट्टाला पेटते, मला हाच चुडा घालायचा आहे. जो चुडा आकाशने भूमीसाठी आणलेला असतो आणि बरोबर प्लॅन करून भूमीच्या हातात जाणार असतो तो चुडा वेदांगी घेते आणि भानुशाली हट्टाला पेटतात की मी आणलेला चुडा माझ्या बायकोच्या हातात घाला. सिच्युएशन अशी होते की आता भूमीच्या हातामध्ये भानुशालींच्या हातातला चुडा जाणार तितक्यात अचानक लाईट्स ऑफ होतात. आता हा सगळा मानसी आणि अथर्व यांचा प्लॅन असतो.
त्याच वेळेला आता लाईट्स ऑफ झाल्यावरती खूप मोठी गडबड होते. गडबड अशी घडते, भूमीच्या हातामध्ये ज्या वेळेला भानुशालींच्या हाताचा चुडा घातला जातो तेव्हा लाईट्स गेल्यामुळे आता मात्र सगळे गडबडतात आणि ज्या वेळेला लाईट्स येते त्यावेळेला भूमीच्या हातामध्ये आकाशच्या नावाचा चुडा असतो. आकाश आणि त्याच वेळेला भानुशाली चिडतात, काय आहे हे सगळं, म्हणजे तुम्ही हे असं कसं करू शकता, ती माझी बायको आहे, माझ्या नावाचा चुडा घालायचा होता, मी तुम्हाला म्हटलं होतं ना की हा चुडा घाला, मग तुम्ही असा हलगर्जीपणा कसा केला, ते काही नाही, आत्ताच्या आत्ता हा चुडा काढला पाहिजे असं म्हणत भानुशाली खूप चिडतात. आता मात्र तो माणूस म्हणतो नाही नाही, खूप मोठी गडबड होईल, हा खूप मोठा अपशकून होईल, हा चुडा मी काढू शकत नाही. त्याचं काय झालं माहिती आहे का, लाईट्स केली त्यावेळेला तुमचा चुडा माझ्या हातात होता पण त्यातली एक बांगडी खाली पडली, ती बांगडी उचलायला गेलो तर तिथे वाटते यांचा चुडा होता, मी त्यातली बांगडी तुमची समजून उचलली आणि पटकन घातली तर तो चुडा यांचा निघाला. आता ना आता मी नाही काही करू शकत, आता या सगळ्यामध्ये तुम्हाला हाच चुडा ठेवायला लागेल. आणि खरी घटना आता ही अशी घडलेली असते. ज्या वेळेला रागिणीला भानुशाली दाखवत असतात, हा बघा हा भूमीसाठी मी चुडा घेतलाय, हा चुडा भूमीच्या हातामध्ये गेला पाहिजे. त्यावरती रागिणी म्हणते, वा भानुशाली तुम्ही तर खूप तयारी केलेली दिसते. तोपर्यंत इकडे आता लपून छपून मानसी आणि अथर्व हे पाहत असतात आणि त्या दोघांच्या लक्षात येतं की भानुशालींनी हा चुडा आणलाय ना, आता हा चुडा कसा बदलायचा हे आपल्याकडे लागलं. मग जो चुडेवाला आलेला असतो त्याला मॅनेज करत इकडे आता अथर्व म्हणतो, दादा ऐका, म्हणजे आम्ही जे सांगतोय ना तेच करायचं आहे, आम्ही तुम्हाला जो चुडा सांगतोय तो ज्या मुलीच्या हातात आहे ना त्याच मुलीच्या हातात घालायचा. यावरती तो चुडेवाला म्हणतो, पण यात मी नाही ना अडकणार. अथर्व म्हणतो, काही काळजी करू नका, तुम्ही याच्यामध्ये बिलकुल अडकणार नाही, या सगळ्यामध्ये आम्ही बरोबर मॅनेज केलेला आहे. मग मात्र चुडेवाला अथर्व आणि मानसी यानेच सांगितल्याप्रमाणे अचूक काम करत त्याने आता हा चुडा भरलेला असतो आणि इथे मात्र घडलेला गोंधळ खूप मोठा असतो. त्यावरती भानुशाली चिडतात, ते काही नाही, आत्ताच्या आत्ता हा चुडा काढा, शकून अपशकून मला काही माहीत नाहीये, माझ्या हातचा चुडा भूमीच्या हातात गेला पाहिजे. तो माणूस म्हणतो, मी हे करणार नाही, कारण कसं आहे ना, मी आत्तापर्यंत इतके चुडे भरले पण चुडे भरल्यानंतर सुद्धा असा चुडा उतरवला जात नाही आणि त्यामुळे हा चुडा उतरवला जाणार नाही. रागिणी म्हणते, अहो असं काय करताय, ते तिचे होणारे नवरा आहेत ना. आजी म्हणते, रागिणी तू शांत बस, त्यांचं म्हणणं बरोबर आहे, एकदा का चुडा घातला ना की तो चुडा उतरवणं हे अपशकून असतं, ते तो चुडा उतरवणार नाहीत, मी तो चुडा उतरवू देणार नाही. आजीने बरोबर डाव टाकलेला असतो. आकाश भूमीकडे पाहत बसतो, भूमीकडेच काय तो भानुशालींकडे पण एकटक पाहत बसतो. फायनली आकाशने भानुशालींना मात दिलेली असते आणि या सगळ्यामध्ये मुद्दामच लग्न इथे ठेवण्यामागे कारण म्हणजे घरातली सगळी मंडळी आकाशच्या बाजूने असतात आणि आकाशला मदत करण्यासाठी तयार असतात. आकाश कुच्छित नजरेने भानुशालींकडे पाहतो, भानुशाली खाऊ की गुळू करत आकाशकडे पाहतच बसतात. इकडे वेदांगीचा चेहरा पडतो, जो चुडा मी सिलेक्ट केला तो भूमीने घातला. भूमी मात्र एकटक आकाशकडे पाहतच बसते. आकाश मात्र कसं मजा जिरवली किंवा कशी भानुशालींची जिरली अशा पद्धतीने त्यांच्याकडे पाहत असतो.
मग एका हातात आकाशचा चुडा भरल्यामुळे दुसऱ्या हातात वेगळा कसा भरणार, दुसऱ्या हातात वेगळ्या बांगड्या कशा घालणार? म्हणून आकाशच्या नावाच्या बांगड्या आता पुन्हा एकदा भूमीच्या दुसऱ्या हातात पण भरल्या जातात. बरोबर आता मात्र चुडेवाल्यांनी आकाशची मदत करत नियतीचा खेळ घडवून आणलेला असतो. माधवराव आणि आजी एकमेकांकडे बघत हसत असतात. आता मात्र हळदीची तयारी होते. हळदीच्या वेळेला भानुशाली सांगत असतात माझी उष्टी हळद ही भूमीला लागली पाहिजे आणि त्याच वेळेला भूमी आणि वेदांगी तयार होऊन बसल्यावरती इकडे मुद्दाम पुन्हा हा डाव फिसकटवण्यासाठी आलेले असतात ते म्हणजे प्रशांत आणि अथर्व. ढोल ताशा घेऊन जोराजोरात वाजवत वाजवत येतात आणि त्याच वेळेला आकाशची उष्टी हळद मुद्दाम आपल्या पायाने पाडतात आणि ती उष्टी हळद लागते मात्र भूमीच्या गालाला. भूमीच्या गालाला उष्टी हळद लागल्यावर ती भानुशाली पेटून उठतात. काय चाललंय हे सगळं? म्हणजे माझी उष्टी हळद भूमीला लागणं अपेक्षित आहे, पण इथे तुम्ही दरवेळेला चुकीच्या गोष्टी करताय. आता आकाशची हळद हिच्या लागली, ते काही नाही ते काही नाही, मा मला इथे माझी हळद पण नाही करायची, माझं लग्न पण नाही करायचं, चल भूमी असं म्हणत भूमीवरती अधिकार गाजवत आता मात्र इकडे तिला आता भानुशाली घेऊन जात असतात. पण आता त्याच वेळेला नवऱ्याच्या अधिकाराने आकाश खूप रागारागात उठतो. आकाश रागारागात उठतो आणि भानुशालींना थांबवण्यासाठी भूमीचा हात धरतो. भूमीचा हात धरल्यावरती आपोआप भानुशालींचा हात मागे खेचला जातो. भानुशाली काय होतंय म्हणून मागे वळून पाहतात तर आकाशने भूमीचा हात गच्च धरून तिला जाण्यापासून रोखलेलं असतं. भूमी कुठेही जाणार नाही, भूमीची हळद पण इथेच होणार, भूमीचं लग्न पण इथेच होणार असं अधिकारवाणीने आकाश तर सांगतो. भानुशाली रागाने पाहतच बसतात, पण आकाशने नवऱ्याचा अधिकार फायनली गाजवलेला असतो. आता भूमीच्या हातामध्ये चुडा भरला गेलेला आहे, आकाशच्या नावाची हळद लागली गेलेली आहे. भानुशालींचे प्लॅनवरती प्लॅन फ्लॉप होत आहेत आणि इथून पुढे मालिका एका रंजक वळणावरती आलेली आहे. लग्न तर सुद्धा आकाशचं भूमीसोबतच होणार आहे, पण आकाशचं लग्न भूमीसोबत कसं होणार या सगळ्यामध्ये आता त्याला कोण मदत करणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.